माझ्या आदिवासी विभागातील माझे सर्व बंधू भगिनी, उपस्थित माझा मित्र पिलाजी, उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर आता रणशिंगा फुंकलेला आहे आणि बिगुल वाजलेला आहे आणि या बिगुलाची तुतारी दिल्लीपर्यंत जाणार आहे. परंतु एकदा 2004 पासून सुरुवात झाली, 2004 पासून तर आता 2019, तब्बल 15 वर्ष या पुणे जिल्ह्याच्या मातब्बर नेते मंडळी, मग त्याच्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब असतील, पवार साहेब म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र आणि त्यांची दिल्लीपर्यंत केंद्रापर्यंत त्यांच्या कर्तृत्वाची ओळख राहिलेली आणि त्यांचा सार्थ अभिमान आपल्याला राहिलेला आहे, कारण का तर ते आपले सुपुत्र आहेत. परंतु दुसऱ्या बाजूने पाहायचं म्हटलं तर या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाच्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी आपल्या स्वाभिमानाचा झेंडा उंच फडकवला, सर्वसामान्य शेतकऱ्यांना खासदार कसा असतो, माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंतच्या 1960च्या स्वातंत्र्याच्या असलेल्या आपल्या खासदारकीच्या नोंदीमध्ये मला वाटतं ही 16वी लोकसभा असेल, आता 17वी चालू होईल. आतापर्यंतचे जेवढे 13 वेळेला खासदार झाले त्यातले एकही खासदार इथं तुमच्यामध्ये येऊन बसले होते का? माझा साधा प्रश्न आहे, बसले होते? हे एकमेव विद्यमान खासदार असे आहेत की या मातीशी नाळ आहे आणि माझा आदिवासी बांधव हा माझा आहे आणि साक्षात ते तुमच्यामध्ये बसलेले असे एकमेव खासदार या संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे आहेत. याच्यामध्ये दुमत असायचं काही कारण नाही. आता खरं तर चौथ्यांदा ते रिंगणामध्ये आले, परंतु त्यांच्याकडे आता जे उमेदवार आहेत, खरं तर आम्हाला अपेक्षा होती की जे जनमानसामध्ये असतात ते मंगलदास बांदल असतील, विलासराव लांडे असतील, अशापैकी एखाद्याला तिकीट मिळेल. परंतु त्यांनी पिक्चरमध्ये काम करणारा माणूस, सिरियलमध्ये काम करणारा व्यक्तिमत्व की ज्या पिक्चरमध्ये बघून सिरियलमध्ये बघून मतदान होईल अशी अपेक्षा राष्ट्रवादीला वाटते. पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, या शिरूर लोकसभेचा आणि या जुन्नर तालुक्याचा मतदार अतिशय हुशार आहे.
फोटोमध्ये बघून कधीही मुलगी पसंत करून लग्न केला नाही. केले का आपण? फोटोमध्ये मुलगी पाहिली आणि लग्न केलंय असं पण आहे का? प्रत्यक्षात मुलगी पाहायची, तिचं शिक्षण आणि तिचं काम विचारायचं, तिचं कुटुंब पाहायचं आणि तदनंतर तो विवाह सोहळा जमवायचा. ही पद्धत आहे आपली पारंपरिक. आता त्यांचं असं म्हणणं आहे का हा फोटो बघा सिरियल मध्ये आणि मतदान करा आमच्या माणसाला. कसं होईल मतदान? प्रत्यक्षात खासदार अनुभवल्याशिवाय, खासदारकीचा उमेदवार अनुभवल्याशिवाय मतदान कोण करेल? आणि अनुभवाचा माणूस कोण आहे? जर लहान मुलापासून विचारलं तर मोठ्या माणसापर्यंत, घरादारामध्ये मनामनामध्ये जर विचारलं असेल तर हा एकमेव खासदार ज्यांना आपण पाहत आलेले गेले 15 वर्ष, त्या मातब्बर आणि मुरब्बी व्यक्तिमत्वाचं नाव आहे शिवाजीदादा आढळराव पाटील. मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्या लोकांना असं वाटतं आपण दिशाभूल करू, पण अशी दिशाभूल होणार नाही. विकासाच्या बाबतीमध्ये इथे तुमचे मोबाईल चालू आहे, त्या मोबाईलची फ्रिक्वेन्सी जी आली ती केवळ दिल्लीमुळे आली, शिवाजीदादा पाटलामुळे आली. रस्त्याची कामं चालू आहे, सभा मंडप तुमच्या केवाडीमध्ये दिला आहे, सगळी विकासाची कामं चालू आहे. मला आपल्या सर्वांना एकच विचारायचं आहे, 10-15 वर्षापूर्वीची असलेली तुमची सगळ्या अडचणी आणि आताच्या असलेल्या अडचणी, रस्ते बिस्ते तुम्ही पाहताय, त्याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवतोय का? काय वाटतंय तुम्हाला? विकास झालाय, बदल झालाय? विकास झालाय, विकास झालाय. आणि का विकास झालाय? तर 15 मध्ये सक्षम खासदार तुम्ही निवडून दिलाय आणि 2014 मध्ये सक्षम आपला माणूस आमदार तुम्हीच निवडून दिलाय, त्यामुळे हा बदल झालाय. हे मला आपल्या सर्वांना प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे. आणि म्हणून आपण सर्वांनी हा धनुष्यबाण, हा धनुष्यबाण प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण, हा धनुष्यबाण धर्मराजाने हातामध्ये घेतला, 5 पांडवांचा हा धनुष्यबाण. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना या धनुष्यबाणाच्या प्रती असलेला आदर, या धनुष्यबाणाच्या प्रती असलेल्या उमेदवाराबद्दल आपला असलेला आदर, हा आदर पुन्हा एकदा लोकमतातून तुम्हाला दाखवायचा आहे. शिवाजी आढळराव पाटील आता विरोधकांच्या दृष्टीने सोपे राहिलेले नाही, त्यांची झोप उडालेली आहे. त्यांच्या डोक्यात आहे की शिवाजी आढळराव पाटलांना घेरायचं, त्यांचा पराभव करायचा. कारण का, जर शिवाजी आढळराव पाटील चौथ्यांदा निवडून गेले तर मात्र ह्या वेळेला ते महाराष्ट्राच्या क्षितिजावर उंचीवर जाऊन दिल्लीच्या तख्तावर मंत्री होतील ही भीती विरोधकामध्ये आहे. आणि म्हणून हे सांगण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. आपण ठरवायचंय, आपल्या माणसाला मोठं करायचंय, आपला निर्णय क्षमता आहे. माझे हात जोडून विनंती आहे माझ्या आदिवासी बांधवांना, मी आपल्याला सांगतो, आपल्यामध्ये अन्याय झाला होता नागपूरच्या अधिवेशनामध्ये. हा एकमेव आमदार बिरसा मुंडा, बिरसा मुंडाची कोकरी घातली, धोतर घातलं, हातामध्ये बिरसा मुंडाचं शस्त्र घेतलं, डोक्याला मुंडाचं घुमवलं आणि 14 तास तब्बल बिरसा मुंडाच्या असलेल्या भूमिकेमधून आदिवासी बांधवांचा अभिमान हा महाराष्ट्राच्या पटलावर घेऊन गेलो. ही भूमिका माझ्या आमदारकीची राहिलेली आहे, आपल्या सर्वांना माहित आहे. आणि म्हणून एक योग्य माणसाची निवड, एक योग्य माणसाची भूमिका, ज्या माणसाने कष्ट केले, तुम्ही आताही बघा बसताय तिथे त्याचे डोळे लागतायत, काम करण्याची पद्धत बघा, 20-20 22-22 तास. हडपसर कुठे, हडपसरचं ते टोक तर नगर जिल्ह्याचं हे टोक, असा असलेला हा एवढा मोठा मतदारसंघ, या मतदारसंघाला लोकप्रिय खासदार म्हणून त्यांनी आपला दिवस रात्र कष्ट केले आहे, घाम गाळला आहे. आणि म्हणून शिवाजी दादा आढळराव पाटील या व्यक्तिमत्वाला आपण निवडून द्यावं. त्याची निशाणी आहे धनुष्यबाण. उद्याच्या असल्या धनुष्यबाणाच्या निशाणी समोरचा बटन तुम्ही दाबावं आणि प्रचंड मताधिक्याने तुम्ही त्यांना निवडून द्यावं अशी विनंती. हा शिवसेनेचा शिलेदार आपला माणूस, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा, शिवसेना संपूर्ण आपला तो काय परिवार काम करतोय, हा आपल्याशी अतिशय सहानुभूतीने काम करतोय. मला देवराम शेठचे एक वाक्य फार आवडलं, अधोरेखित करावं असं वाटतं त्या वाक्याला, गोल्डन फ्लू आहे त्या वाक्याचा, त्याचं कारण सांगतो. बाकीच्या बंगल्यांमध्ये इथून मागं गेलो, परंतु साहेब जेवतायत बसून राहा, साहेब झोपले बसून राहा, 3 तास साहेब जेवले झोपले, उठल्यानंतर माणसांना साहेब भेटले नाहीत. पण गेल्यानंतर देवराम जवळ आहे, लांबून आलाय, जेवलाय की नाही बाबा, किती माणसं आले, जा तिथपर्यंत जेवून घे. देवरामला बरोबर मांडीला मांडीला बसवायचा, शेजारी ताट लावायचं. हे काम फक्त शिवाजी आढळराव पाटील करू शकतात. आणि हा अनुभव आहे, हा अनुभव आपल्या आयुष्यात महत्वाचा आहे. आणि म्हणून अनुभवी माणसाला पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवलं पाहिजे आणि विरोधकांना दाखवून दिला पाहिजे की होय, आम्ही ते मतदार आहोत की आम्ही या शिवभूमीचे मतदार आहोत की आम्ही शिवाजी आढळराव पाटलांना मंत्रिपदाच्या तख्तावर नेऊन पोहोचवणार आहोत. हा मतदार राजाचा असलेला विश्वास जुन्नरच्या शिवभूमीमधून दिल्लीच्या तख्तापर्यंत जावा ही अपेक्षा व्यक्त करतो. अधिकच काही बोलत नाही. आपण सुज्ञान आहात, आपण हुशार आहात. आपल्या सर्वांना उदंड आयुर्वेद मिळावं. आजच्या या सप्त्याच्या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना जे हवंय ते परमेश्वराने द्यावं आणि आपल्या हातून या संपूर्ण स्वराज्याचं सुराज्य व्हावं ही अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.